शहापूरच्या दमानिया इंग्लिश स्कूल शाळेमध्ये अतिशय घृणास्पद आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं 14 ते 15 वयोगटातील तब्बल 12 विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे आणि मुलींच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे. मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही, तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा. यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे. शाळेमध्ये विद्या शिकवली गेली पाहिजे, आत्मविश्वास मुलींमध्ये रुजवला गेला पाहिजे. तिथे असा लज्जेचा बाजार मांडत असतील तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.